मैत्रिणीला भेटायला गेलेल्या तरुणाची हत्या, नातेवाईकांनी आरोपींच्या घरासमोर केले अंत्यसंस्कार. धुळ्यात प्रेम प्रकरणातून चार तरुणांना मारहाण करण्यात आली होती. यातील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. शिरपूर तालुक्यातील उमरदा इथल्या तरुणाचा मृत्यू झालाय. उमरदा इथले चार तरुण काळापाणी गावात मैत्रिणींना भेटायला गेले होते. त्यावेळी काळापाणी गावातल्या गावकऱ्यांनी चारही तरुणांना रात्रभर घरात डांबून ठेवण्यात आलं. तेव्हा तरुणांना जबर मारहाण करण्यात आली. यात एका तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा मृतदेह नाल्यात फेकून दिला होता. मृत्यू झालेल्या तरुणाच्या नातेवाईकांनी यानंतर मृतदेह पुन्हा काळापाणी गावात नेला. मारहाण करणाऱ्या आरोपींच्या घरासमोरच तरुणावर अंत्यविधी केले. यावेळी मृताच्या नातेवाईकांनी आरोपींच्या घराचीही तोडफोड केली. पोलिसांनी या प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल केला असून एकाला अटक केली आहे. उमरदा गावातला कमलसिंग पावरा हा आपल्या मित्रांसोबत काळापाणी गावात मैत्रिणीला भेटण्यासाठी गेला होता. गावातल्या मुलीच्या नातेवाईकांना संशय आला आणि त्यानंतर चारही तरुणांना घरात डांबण्यात आलं. चौघांनाही रात्रभर बेदम मारहाण केली. यानंतर उमरदा गावातल्या ग्रामस्थांना याची माहिती दिली. तरुणांना सुखरूप न्यायचं असेल तर पाच हजार रुपये द्या असं काळापाणी गावातल्या नागरिकांनी सांगितलं. गावातल्या काही लोकांनी मध्यस्थी करून तीन तरुणांची सुटका केली, पण कमलसिंग पावरा हा रात्रीच पळून गेल्याचं सांगितलं. यानंतर कमलसिंग पावराचा शोध उमरद्याच्या गावकऱ्यांनी घेतला तेव्हा दोन्ही गावाच्या मध्ये असलेल्या एका नाल्यात कमलसिंगचा मृतदेह आढळून आला. कमलसिंगला बेदम मारहाण केल्याचंही दिसून आलं. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कमलसिंग पावराचा मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. कमलसिंगच्या नातेवाईकांनी मृतदेहावर संशयित आरोपीच्या घरासमोरच अंत्यसंस्कार केले. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून एका आरोपीला ताब्यात घेतले. इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे.
रात्री अकरा वाजेच्या सुमारास या कालामती गावामध्ये शेजारच्या उमरद्या गावातून चार तरुण त्यांच्या ओळखीच्या मैत्रिणींना भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि ते ह्या घरामध्ये एक मुलगी राहत असताना तिला भेटण्यासाठी आले आणि त्याच्यावरनं ते त्यांच्या पालकांना ते न आवडून पालकांनी आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनी मिळून त्या मुलांना मारहाण केली आणि त्याच्यातील एक चारी मुलांना बांधून ठेवत असताना एक मुलाने पळून जाण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पाठलाग करून त्याला जीवे ठार मारलं. उर्वरित तिघांना या ठिकाणी बांधून ठेवलं होतं आणि साधारण रात्रभर मारहाण करत दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या नातेवाईकांना बोलून त्यांच्याकडनं जी काही प्रथा आहे दंड वगैरे घेण्याची, तर ह्या गावचे जे गाव पाटील वगैरे असतात त्या गाव पाटलांनी एक पंचायत बसून त्यांच्याकडनं दंड वसूल केला आणि त्यांना त्या मुलांना ताब्यात दिलं. परंतु एक जो मुलगा मिसिंग होता रात्री, तर त्या मुलाचा आम्ही मारून टाकलंय असं काही त्या गावाकऱ्यांना सांगितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी इतरांना कळलं की त्याचा मृतदेह त्या नाल्यामध्ये फेकून दिला आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनलाही ही माहिती मिळाली आणि पोलिसांनी येऊन इतर ज्या कायदेशीर गोष्टी आहेत त्या सर्व करून प्रेत इन्क्वेस्टसाठी पुढे पाठवलं आणि खरा काय प्रकार आहे याचा शोध घेऊन त्या चार मित्रांपैकी एका मित्राची फिर्याद घेत या गावातील ज्यांनी मारहाण केली होती अशा सात लोकांवरती पूर्वीच्या I P C तीनशे दोन प्रमाणे आणि आत्ताच्या बी एन एसच्या एकशे तीन दोन प्रमाणे गुन्हा सात आरोपींवर दाखल केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एकोणावीस दोनला आरोपींवर जो मयत आहे तर मयतावरती अंत्यसंस्कार करताना ते त्याचं उमरदा गाव आहे, इथून साधारण तीन किलोमीटरवर आहे, त्या ठिकाणी न करता ज्या ठिकाणी त्याला मारलं त्या गावामध्ये म्हणजे ह्या कालापानी गावामध्ये येऊन अंत्यसंस्कार करायचा असं गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी ठरवलं आणि या ठिकाणी येऊन त्यांनी त्या मुलाचा अंत्यसंस्कार केला आहे. आपण हे जे घर आहे हे घर त्या पैकी एका मुलीच्या ज्या ठिकाणी ते आले होते आणि मारहाण झाली ते ठिकाण आहे आणि त्या रोषामध्ये काही नुकसानही त्या घराचं या मैताच्या नातेवाईकांनी केलेलं आहे. आरोपींपैकी एकाला शोधलं आहे आणि उर्वरित तुम्ही बघू शकता की पाठीमागे हे मध्य प्रदेश राज्याची बिलकुल सीमा लागून आहे, सातपुडा पर्वतरांग आहे, त्याच्यामुळे सगळं गाव आता खाली आहे आणि गावातील सगळे नागरिक हे भीतीने या गावातून निघून गेले आहेत. तरीसुद्धा आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन उर्वरित सहा आरोपी यांना ताब्यात घेत आहोत आणि जर अजूनही आरोपी असतील त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Shirpur, Dhule.